कल्याण रोड, त्याच लगत असलेला जुना जुन्नर रोड, या रस्त्याच्या लगत असलेले जे काही प्लॉटिंग आहे त्याच्यातील 82 नंबरचा प्लॉट वगळून कागदोपत्री म्हणजे प्रशासनाला हाताशी धरून एखाद्या जागेची कशा प्रकारे वगळणी करता येते याचं या आत्ता उदाहरण दिलेलं आहे. या मंजूर झालेल्या लेआउटला शासनाच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून, खरं तर धूळ फेकून पण म्हणता येणार नाही शासनाला, शासन याच्यामध्ये संगनमताने या सर्व लँड माफियांच्या सोबत असून जे खरे मालक आहेत त्याच मालकांना त्यांच्या जागेमध्ये कोणता व्यवसाय करायचा कोणता नाही करायचा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण हे लँड माफिया आणि यांच्यासोबत हे शासनातील हे जे आतमधले जे बांडगुळ आहेत यांच्या संगतमताने जो काही या ठिकाणी भ्रष्टाचार चाललेला आहे त्याच्यावर आता maharashtra नवनिर्माण सेना लक्ष ठेवून असणार आहे. आज अनधिकृत एवढ्या घटना, एवढ्या बांधकाम नगर शहरामध्ये असताना आज या ठिकाणी वैयक्तिक जागेमध्ये कोणता व्यवसाय चालू आहे त्याच्याकडे पालिकेचं जास्त लक्ष आहे. म्हणजे हे काम नेमकं पालिका कोणाच्या सांगण्यावरून करते? आज लँड माफियांच्याच संगनमताने पालिकेला सांगितलं जातं आणि पालिका तशीच कारवाई करणार आहे का? मग आमच्याकडे भरपूर काही गोष्टी आहेत पालिकेला सुचवण्यासारख्या. आज पालिकेच्या जागेमध्ये जवळपास आम्ही अर्ज दिलेल्या 12-13 अर्जांमध्ये पालिकेच्या जागांमध्ये इतर लोकांनी वेगवेगळ्या मोठमोठ्या प्रमाणामध्ये एक एक दोन दोन एकरमध्ये त्या ठिकाणी अतिक्रमण केलेले आहे. त्या ठिकाणी पालिकेला जायला वेळ नाही आहे. पण आज एखाद्या गरीब कुटुंबाने काहीतरी उदरनिर्वाहाचा त्या ठिकाणी वापर स्वतःच्या जागेत चालू केला तर तिथं पालिका 10 वेळा JCB घेऊन येते. तो JCB जर त्या ठिकाणी वापरला तर पालिकेचं होणारं नुकसान देखील टळणार आहे. बरं, आम्ही या ठिकाणी हा व्यवसाय करण्यासाठी पालिकेला परवानगी देखील मागतोय, पण ह्या लँड माफियांच्या पाकिटं यांच्या खिशामध्ये पोचल्या असल्या कारणानं आज या निंबाळकर कुटुंबियांना या ठिकाणी परवानगी पण दिली जात नाही आहे. म्हणजे नेमकं आम्ही करायचं देखील काय? जर तुम्ही परवानगी पण देत नाही आहात, आमच्या वैयक्तिक जागेमध्ये आम्ही काय करतो तर त्या ठिकाणी देखील खो घालताय. तुम्हाला पाकिटच पाहिजेच असेल तर मग आम्हाला ओपनली सांगा, आम्ही तुम्हाला पाकिटं देऊ, कोण किती पाकिटं पाहिजे असतील तर. maharashtra नवनिर्माण सेना या कोणत्या गोष्टी खपवून घेणार नाही. आता या पुढच्या येत्या दिवसात या सर्व अधिकाऱ्यांची चौकशी माननीय आयुक्त साहेबांनी नक्की केली पाहिजे. या प्रकारचं निवेदन देखील आम्ही आयुक्त साहेबांना देतोय.